हाय, कसे आहात? आपल्याला ना आपले केस खूप छान, सुंदर, silky आणि मॅनेजेबल पाहिजे असतात, म्हणून आपण त्यासाठी वेगवेगळ्या केमिकल ट्रीटमेंट्स करतो किंवा हेअर स्टायलिंग प्रॉडक्ट्स वापरतो, वेगवेगळे आपण शॅम्पूज, मास्क वापरतो. मग कधीतरी ह्या केमिकल्सच्या अतिवापरामुळे ना आपले केस जास्त ड्राय आणि डॅमेज्ड होतात. मग असं आपल्याला काहीतरी घरी करता येईल का की ज्यामुळे आपले केस सुंदर छान राहतील? येस, होम रेमेडीज भरपूर असतात, फक्त त्यासाठी आपल्याला हवे असतात थोडेसे पेशन्स. रिझल्ट नक्की मिळतो आणि साईड इफेक्ट काही होत नाही. आता अळशीच्या बियाला मी रात्रभर पाण्यात भिजवलेले आहे. आता याचे फायदे आपल्या केसांसाठी आणि आपल्या हेल्थसाठी भरपूर आहे. तर आता केसांसाठीचे सांगते. केसांची ह्यामुळे वाढ होते. अळशीमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे केसांच्या मुळापर्यंत पोषण पुरवतं आणि केसांची वाढ सुधारते. त्यानंतर केस गळतीसुद्धा थांबवतं. अळशीचे जर आपण नियमित सेवन केलं तर केस गळती कमी होते, कारण त्यामधील अँटीऑक्सिडंट्स आणि फॅटी ॲसिडमुळे आपल्या केसांना पोषण मिळतं, आपल्यालासुद्धा पोषण मिळतं. आतून पोषण मिळालं, बाहेरून पोषण मिळालं की ऑफकोर्स केस गळती थांबतेच. त्याचप्रमाणे कोरडेपणा व तुटणे कमी होते. flaxseeds हे केसांना नैसर्गिक ओलावा देतं, ज्यामुळे केस मऊ, मुलायम, मजबूत राहतात. स्काल्प हेल्थसुद्धा सुधारते. हे ज्या अळशीच्या बिया आहेत त्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी घटक असल्यामुळे डोक्याच्या त्वचेची जळजळ कमी करते आणि डॅन्ड्रफपासून पण आपल्याला आराम मिळतो. ह्याच्या सेवनामुळे आपले हार्मोनल जे इम्बॅलन्स असतात ते पण बॅलन्स होतात आणि त्यामुळे सुद्धा केस गळती कमी होते. बऱ्याच वेळा आपले हार्मोनल इम्बॅलन्स झाले की केस गळती आपल्याला सुरू होते. त्याचप्रमाणे हे नॅचरल जेल आहे, आपल्या केसांसाठी, सॉफ्टनिंगसाठी, स्टायलिंगसाठी उपयोगाला येतं. तर चला आज मी तुम्हाला बनवून दाखवते घरच्या घरी फ्लॅक्सीड्सचं जेल कसं बनवायचं. त्यासाठी मी flaxseeds दोन चमचे रात्रभर पाण्यात भिजत ठेवल्या, म्हणजे त्या बऱ्यापैकी थो सॉफ्ट होतात, थोड्याशा अशा गुळगुळीत होतात आणि त्याच्यामधलं जे काही पोषण आहे ते जास्तीत जास्त आपल्याला मिळावं म्हणून मी त्या भिजत ठेवल्या होत्या.
आहे फ्लॅक्सीड्सचं जे मी पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आपल्याला ते मीडियम आंचवर, आता हे खूप लिक्विड दिसतंय बरोबर,
त्यानंतर एक ग्लास पाणी मी भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जे काही आपलं जेल होतं ते मी यामध्ये घातलं आणि उकळू द्यायचं.
मध्ये मध्ये हलवायचं आहे, म्हणजे मग
खाली बिया चिटकणार नाही, जळणार नाहीत. तर एक वीस एक मिनिट लागतात याला जेल फॉर्ममध्ये कन्वर्ट व्हायला आणि हे केसांसाठी खूप छान आहे. आणि हे बघा मैत्रिणींनो, आपणच आपल्या केसांची काळजी घेतली, आपणच आपल्या स्वतःची काळजी घेतली तरच गोष्टी होणार आहेत. जाऊ दे काय करू, जाऊ दे मला नाही गरज, मी कुठे करू, मी कुठे बाहेर जाते, हे सगळे बहाणे द्यायचं काम बंद करायचं आहे. आणि आता सण येणार आहेत तर आपण छानपैकी सजाय धजायचं आणि एन्जॉय करायचं आहे. तर एक वीस मिनिट नंतर त्याची स्टिकी कन्सिस्टन्सी व्हायला लागते, तेव्हा समजायचं की आपलं flaxseeds gel तयार झालेलं आहे. आणि जेल तयार जेव्हा होतं तेव्हा सगळ्या flaxseeds आहे ना खाली बसून जातात, म्हणजे समजायचं की हां आता परफेक्ट आपलं जेल झालेलं आहे. खूप जास्त त्याला घट्ट करायचं नाही, नाहीतर मग आपल्याला गाळायला प्रॉब्लेम येतो. तर मस्लिन क्लॉथमध्ये किंवा चाळणीच्या मदतीने तुम्ही असं गरम असतानाच गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळं जे जेल आहे आपल्याला मिळेल. आणि ते जे काय उरलेल्या flaxseeds होत्या ना ते फेकायच्या नाही, त्या गार झाल्या फ्रीझरमध्ये ठेवायच्या आणि त्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये त्याला ग्राइंड करून त्यामध्ये हवं तर दही, बनाना काही टाकून किंवा नुसतं तेल थोडंसं टाकून तुम्ही केसांना मास्क म्हणून लावू शकता. आता थंड झाल्यानंतर हे flaxseed gel भरपूर घट्ट झालेलं आहे. त्यामध्ये तुमच्या आवडीचं तुम्ही तेल घालायचं आहे. मी इथं कोकोनट ऑइल टाकलं. तुमच्याकडे ऑलिव्ह ऑइल असेल, कॅस्टर ऑइल असेल, ते तेल थोडंसं दीड चमचा टाकायचं आहे आणि मस्तपैकी मिक्स करायचं. म्हणजे कसं हा एकदम आपलं फ्लॅक्सीडचं जेल प्लस ऑइल याचं कॉम्बिनेशन आपल्या केसांना पूर्णपणे नरिश करणार आहे. साधारण पंधरा दिवसातून एकदा तुम्ही हा पॅक लावू शकता. तर सर्वात आधी कोणत्या पण होम रेमेडी करताना केसांचा व्यवस्थित गुंता काढून घ्यायचा आहे, हळूवारपणे काढायचा आहे. केस आपल्याला तोडायचे अजिबात नाही आहेत. तर बघा माझे केस, माझ्या हेअरचं ना नेचरच खूप ड्राय आहे. त्यात मी ट्रीटमेंट्स मागे दोन वर्षापूर्वी केली होती केसांची, त्याच्यामुळे अजून जास्त डॅमेज झालेले. म्हणून मग आता होम रेमेडीजवर मी करत असते आणि मला फरक पडतो आहे. तर केसांचा नीट गुंता काढून घेतला की त्यावर आता एक एक अशी बट घेऊन आपल्याला व्यवस्थित जेल लावायचं आहे. टॉप टू बॉटम असं छान लावून घ्यायचं आहे केसांच्या मुळांपासून त्या टिपपर्यंत आणि असं छान मसाज बोटाने करायचा आहे. माझ्या इकडे सगळ्या केसांना लावून झालेलं आहे आणि बघू शकतात केसांमध्ये कशी शाईन आलेली आहे. तर सगळ्या केसांना म्हणजे टीपला, इथं मागच्या साईडला, मानेच्या तिथे तिथे पण भरपूर असतं आणि तेच मी थोडंसं ना चेहऱ्याला पण लावलेलं आहे. आणि लावल्यानंतर अर्धा तास वेट करायचा आणि मस्त केस माइल्ड शॅम्पूने धुवायचे आहेत, जास्त स्ट्रॉंग वापरायचा नाही शॅम्पू. एअर ड्राय होऊ द्यायचे. आता तुम्ही माझ्या केसांवर वरती बघा, तिथे शायनिंग किती सुंदर आलेली आहे. आणि कोणती पण रेमेडी करण्याच्या आधी पॅच टेस्ट नक्की करायची आणि मग ते अप्लाय करायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, स्वतःचे केस छान सुंदर बनवा आणि पुन्हा भेटूयात नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा.